खून आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडवरती प्रशासन मेहरबान. वाल्मिक कराडला मिळते स्पेशल ट्रीटमेंट. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. मंडळी, सुमारे पन्नास दिवसापासून राज्यामधलं वातावरण एका मुद्द्यावरून सतत तापलेलं आहे आणि तो महत्वाचा मुद्दा म्हणजे संतोष देशमुख यांचा हत्याकांड आणि त्यानंतर त्यांचे जे आरोपी आहेत त्यांना मिळणारी शिक्षा. या बाबतीमध्ये राज्यातील जनता आक्रमक झालेली आहे. आतापर्यंत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आक्रोश मोर्चे काढण्यात आलेले आहेत. विरोधकच नव्हे तर सत्ताधारी पक्षातील अनेक नेते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाले. स्वतः भाजपचे नेते असलेले सुरेश धस यांनी सुरुवातीपासून हा मुद्दा लावून धरला. इतकंच नव्हे तर भाजपच्या दुसऱ्या आमदार नमिता मुंदडा यांनी सुद्धा या मुद्द्यावरती भाषण केलं होतं आणि संतोष देशमुखांच्या आरोपीला लवकर शिक्षा करावी अशी मागणी केली होती. दुसरीकडे विरोधी पक्षामधील संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, बीडचे खासदार बजरंग सोनावणे, सुप्रिया सुळे या बाबतीत सतत बोलत आहेत. वाल्मिक कराडला सगळ्यात मोठं संरक्षण हे धनंजय मुंडेंचा आहे असा आरोप अनेक वेळा झालेला आहे. वाल्मिक कराड कोणीही नव्हता, त्याच्यासोबत जर धनंजय मुंडे नसते तर तो इथपर्यंत पोहोचला नसता. त्यामुळे धनंजय मुंडेंनी लवकर राजीनामा द्यावा अशी मागणी जितेंद्र आव्हाड, सुरेश धस यांनी केली होती. परंतु सरकार मात्र या बाबतीमध्ये ढिम्म आपल्याला दिसलेलं आहे. कणखर म्हणवले जाणारे देवेंद्र फडणवीस सुद्धा या बाबतीमध्ये काही करताना दिसले नाही. फक्त त्यांनी एस आय टी आणि सी I D कडे तपास दिला, पण या प्रकरणातील आरोपींना स्पेशल ट्रीटमेंट मिळते का असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण तब्बल वीस दिवस फरार राहिल्यानंतर शेवटी वाल्मिक कराड सरेंडर झाला होता. त्यावेळेस सुद्धा त्याच्या सरेंडरवरती अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. पण आता न्यायालयीन कोठडीत असताना त्याच्या पोटात अचानक दुखू लागलं आणि त्यामुळे त्याला मग जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या जिल्हा रुग्णालयामध्ये आरोपींसाठी एक विशेष खोली आहे. त्या खोलीमध्ये चार जणांसाठी चार बेड आहेत. परंतु तरी सुद्धा वाल्मिक कराडला तेथून हलवून स्पेशल वार्डमध्ये नेण्यात आलं. सर्जिकल वार्डमध्ये त्याला ठेवण्यात आलं. हा जो वार्ड आहे सगळ्यात पॉश वार्ड आहे. येथे सगळी सुविधा उपलब्ध आहेत. परंतु विशेष म्हणजे वाल्मिक कराड एका बेडवर असताना अकरा बेड त्याच्याजवळचे रिकामीच राहिले होते. त्याच्यासाठी जवळपास पंधरा पोलिसांचा ताफा सुद्धा तैनात होता. इतकंच नव्हे तर त्या वार्डमध्ये असलेल्या पेशंटला भेटायला आलेल्या नातेवाईकांची तपासणी करण्यात आली. अशा प्रकारे इतरांना सुद्धा त्रास दिला गेला. परंतु वाल्मिक कराड मात्र आरोपी असताना त्याच्यासाठी स्पेशल ट्रीटमेंट मिळाली. शेवटी काल त्याला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळालेला आहे आणि आता बीड कारागृहामध्ये त्याची रवानगी करण्यात आली आहे. पण या दरम्यान प्रशासनावरती मात्र सवाल उपस्थित झालेले आहे. दुसरीकडे संदीप क्षीरसागर यांनी एक महत्वाचा सवाल आज उपस्थित केला. ते म्हणाले की धनंजय मुंडे मंत्रीपदी असल्यामुळेच वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट मिळते आणि म्हणून धनंजय मुंडेंनी लवकर राजीनामा द्यावा किंवा सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा. पुढे बोलत असताना ते म्हणाले की आरोपी कृष्णा आंधळे सापडणार नाही असं मला वाटतंय, कारण जर तो सापडायचा असता तर आतापर्यंत सापडला असता. कारण ज्या इलाक्यामधून तो फरार झालेला आहे त्या इलाक्याचा इतिहासच असा राहिलेला आहे, तेथे खून, दरोडेखोरी, मारामाऱ्या होत राहतात. आम्ही सुरुवातीपासून सीडीआर तपासण्याची मागणी केली होती, पण आतापर्यंत सीडीआर काढले गेले नाही. या बाबतीतल्या अनेक तक्रारी आहेत, त्यासाठी मी लवकरच बीड एस पींची भेट घेणार आहे असं ते म्हणाले. दरम्यान सुरेश धस यांनी सुद्धा एक महत्वाची मागणी केली आहे. सुरेश धस म्हणाले की वाल्मिक कराडकडे अफाट संपत्ती आहे, ईडीने लवकर या संपत्तीवरती जप्ती आणावी. जर जप्ती आणली नाही तर तो संपत्ती ट्रान्सफर करू शकतो. अशा प्रकारे कराडच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसते.
पोलीस खात्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी गंभीर सवाल उपस्थित केले. ते म्हणाले, परळीमध्ये पंधरा वर्षापासून भास्कर केंद्रे कसे तैनात आहेत? प्रशासनामध्ये काही लोकांचाच वचक इथे मुद्दाम ठेवण्यात आलेला आहे. न्यायासाठी सुरू असलेल्या लढाईला अजूनच तीव्र करणार आहे, असं ते म्हणाले. दरम्यान जरांगे पाटलांनी सुद्धा या बाबतीत एक महत्वाचं वक्तव्य केलं. जरांगे पाटील म्हणाले की त्याला दवाखान्यात कशाला नेता, त्याला काही झालेलं नाहीये. उलट त्याला दवाखान्यात नेऊन त्याच्याकडे ते संदेश दिले जात आहेत. सरकारमधील एक मंत्रीच त्याच्याकडे माणसे पाठवून माहिती घेत आहे. अशा प्रकारे जरांगे पाटलांनी थेट परत एकदा धनंजय मुंडेंकडे बोट दाखवलं आहे.